गेल्या काही काळापासून मराठा आरक्षण समर्थक आणि विरोधक यांचे आंदोलन, मेळावे, सभा, उपोषणांमुळे महाराष्ट्रातील वातावरण ढवळून निघाले आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आपला लढा उभा केला आहे, तर दुसरीकडे लक्ष्मण हाके हे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये हा मुद्दा घेऊन विरोधात उतरले आहेत. त्यावरून शाब्दिक हल्ले प्रतिहल्ले सुरूच आहेत. तसेच या दरम्यान जरांगे पाटील यांना प्रत्युत्तर देताना लक्ष्मण हाके यांनी ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ, त्यातील सत्यशोधक नेते व मराठा समाजाबद्दल बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य केली असा आरोप संभाजी ब्रिगेडने करत लक्ष्मण हाके यांच्या विरोधात पत्रकार परिषद घेत विरोध दर्शविला आहे.
भरवली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमची स्वतःची ओळख.
जय जिजाऊ. मी प्रदीप कंचे, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र संघटक. माझ्या उजव्या बाजूला बसलेले प्रदीप बेलदरे पाटील, सचिन सावंत देसाई आणि अशोक काकडे, आम्ही सगळेजण संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक या पदावर काम करतो. आजच्या पत्रकार परिषदेचा मुद्दा विषय असा आहे की 26 सप्टेंबर रोजी news 18 लोकमतवरती लक्ष्मण हाके यांचे एक बाईट बघायला मिळाले आम्हाला. त्यामध्ये जे news 18 लोकमतचे प्रतिनिधी आहेत त्यांनी त्यांना असा प्रश्न केला की जरांगे पाटील त्यांच्या समर्थकांकडून असं विचारण्यात येतं की बाबा महाराष्ट्रामध्ये जातीवाद नक्की कोणी पेरला, माधव पॅटर्न कोणी आणला, हे राजकारण जे जातीचं आहे महाराष्ट्रात समीकरण कोणी आणलं? तर त्या प्रश्नाला बगल देऊन हाकेने त्या प्रश्नाला उत्तर द्यायचं सोडून मग आम्ही मेलेली मडी उकरून काढू का, जेधे कसे वागले, जवळकर कसे वागले, ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ कोणी सुरू केली आणि मराठ्यांनी ब्राह्मणांची भीती दाखवून बहुजनांचा वापर करून आपल्या पोळीवरती तूप ओतून घेतलं. मुळात ही ब्राह्मण ब्राह्मणेतर चळवळ नसून तिला एक वेदोक्त प्रकरणानंतर नाव देण्यात आलं. खरं तर ही सत्यशोधक चळवळ आहे जिची स्थापना महात्मा फुलेंनी सुरू केलेली आहे आणि त्या महात्मा फुलेंना तुम्ही जातीवादी ठरवणार आहात का? तुम्ही यशवंतराव चव्हाणांवरती आरोप करता, सहकार चळवळीवर आरोप करता. ज्या सहकार चळवळीच्या साखर कारखान्यात मोलमजुरी करून तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला शिकवलं, कमान शिकामधून तुम्ही ज्या रयतमधून शिकला ते कर्मवीर भाऊराव पाटील सत्यशोधक चळवळीचे समर्थक होते, त्यांना तुम्ही आरोपी ठरवणार आहात का? ज्या फर्ग्युसनमध्ये तुम्ही शिकला ती फर्ग्युसन कॉलेजची जागा ही राजर्षी शाहूंनी दिलेली आहे, ज्यांनी सत्यशोधक चळवळीला आश्रय दिला होता. ज्या शेकाप पक्षाच्या आमदार आहेत आपले गणपतराव देशमुख दिवंगत, त्यांना तुम्ही आदर्श मानता, ते शेकाप पक्ष हा शंकरराव मोरेंनी उभा केला, ते सत्यशोधक होते. म्हणजे नक्की तुम्ही कुणावर आरोप करताय? तुम्ही तुमची आरक्षणाची लढाई, तुमच्या हक्क अधिकाराची लढाई लढावी, आम्ही त्याबद्दल काहीच म्हणत नाही. पण ज्या विचारधारेनं, ज्या चळवळीने ह्या महाराष्ट्राला शिक्षण दिलं, गुलामगिरीतून या समाजाला मुक्त केलं, त्यांना एक स्वाभिमान दिला, हा स्वाभिमानी महाराष्ट्राची पायाभरणी जर कोणी केली असेल ते महात्मा फुलेंनी केलेली आहे. कारण याच्या अगोदर बहुजन समाजाला ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये वागणूक दिली जात होती, कारण महात्मा फुलेंना त्यांच्या मित्राच्या वरातीमधून शूद्र म्हणून हाकल्यानंतर खऱ्या अर्थानं लढाई चालू झाली. आम्हाला आमचं माणूस म्हणून जगणं तुम्ही जगून देणार आहात का? ही लढाई खरी स्वाभिमानाची होती, ती ही चळवळ आहे. कारण ज्या तुम्ही जेधे जवळकरांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करता, त्या जेधे जवळकरांच्यावर जेव्हा सनातन्यांनी खटला भरला तर तो सनातन्यांनी खटला भरल्यानंतर तो खटला त्याची वकील घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना त्यातून मुक्त केलं, तर मग बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही चुकीचं ठरवणार का? तर ह्या अशा पद्धतीनं चुकीचं वक्तव्य करून ह्या क्रांतिकारक ज्या वसंतदादा पाटलांनी देश स्वातंत्र्यासाठी छातीवर गोळी घेतली त्यांना तुम्ही चुकीचं ठरवताय. त्या बाईटमध्ये स्पष्ट त्यांनी नावं घेतलेली आहेत. आमचं म्हणणं असं आहे की जर तुम्हाला तुमची चूक लक्षात आली असेल, तुम्ही जोशमध्ये बोलून गेला, तर तुम्ही ह्या महापुरुषांच्या, क्रांतिकारकांच्या पुतळ्यापाशी, स्मारकापाशी नाक रगडून माफी मागावी या महाराष्ट्राची, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड स्टाईलनं आम्ही तुम्हाला उत्तर देऊ.
वर्षा काय, star maharashtra news, Pune.